नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एकंदरीतच मोदी हटाव मोहीम जी आहे तिला गती आलेली दिसते आणि ही मोहीम कोणी आखली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजकाल अमेरिकन डीप स्टेट आणि ते काय Club 300, George Soros, Open Society Forum, National Endowment या सगळ्या प्रकारचे जे फॉर डेमोक्रेसी वगैरे असे NED ज्याला म्हणतात, अशा प्रकारच्या ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्यांची नावं जी आहेत ती अगदी सामान्य माणसापर्यंत पोहोचलेली आहेत. त्याचं कारण असं की ही मंडळी जी आहेत ही कुठून ना कुठून तरी बांगलादेश प्रमाणेच भारतामध्ये सुद्धा उत्पात घडून आणण्याच्या प्रयत्नात आहेत आणि मग असे उत्पात घडवताना त्यांना मोदी सरकार हटवायचं आहे, तेच त्यांचं अंतिम ध्येय आहे असंही सांगितलं जातं. या सगळ्या मोहिमेला अर्थातच मोहीम तर सुरूच होती आणि त्यांच्या कारवायाही सुरू होत्या. त्या फक्त म्हणतात ना पाण्याच्या वरती येऊन करताना तुम्हाला दिसत नव्हते. आता तुमचं लक्ष जे आहे ते बांगलादेशमधल्या घटनांमुळे, घडामोडींमुळे अधिक खोलवर जाऊन तुम्ही बघायला लागलात तेव्हा या घटना ज्या आहेत त्या वास्तवात उतरू शकतात याचा धाक तुमच्या मनाला पडलेला आहे. घटना तर आधीपासून घडत होत्या, आम्ही सगळेजण त्याच्याबद्दल तुम्हाला सावध सुद्धा करत होतो, परंतु प्रत्यक्ष घडत नाही तोपर्यंत माणूस म्हणतो हा ठीक आहे, काहीतरी असेल, मोदीजी करतील, त्यांच्या हातामध्ये आहे, ते कार्यक्षम आहेत. तुम्ही किती कार्यक्षम असता ह्याच्यापेक्षा सुद्धा शत्रूची तयारी जर का असेल आणि त्याची आत्मघाताची सुद्धा तयारी असेल तर तो हल्ला केल्याशिवाय राहत नाही. आणि मग त्या हल्ल्यामधून बचावायचं की आपलं कमीत कमी नुकसान होईल याच्याकडे लक्ष द्यायचं, या दोनच स्ट्रॅटेजी तुमच्या हातामध्ये असतात. काही काही वेळेला हल्ला होणारच नाही अशी व्यवस्था काही आपण करू शकत नाही, तेव्हा तसा हल्ला झालाच तर त्याच्यासाठी काय करता येईल, आणि जर का हल्ला होऊ नये वाटत असेल तर तो हल्ला व्हायच्या आधीच आपण हल्ला करायचा का, असे सगळे जे खेळी असतात त्या खेळींची मी म्हणेन की चांगली उजळणी हे मोदी सरकार आणि त्यांच्या सोबत बसलेले जे चाणक्य आहेत त्या सर्वांनी जरूर केलेली असणार. मित्रांनो, बांगलादेशमध्ये जे झालं ते महत्वाचं आहे अगदी. ते त्याचा एक छोटासा धडा आपण मणिपूरमध्ये बघितला. मणिपूरमध्ये काहीही संबंध नसताना, सरकारचा कुठेही संबंध नसताना कोर्टाने काहीतरी ऑर्डर दिली आणि त्याच्यावरून दंगली पेटल्या. त्या दंगली आत्तापर्यंत शमवणं सरकारला कठीण होऊन बसलेलं होतं. बांगलादेशमध्ये तेच झालं. त्या सरकारचा कुठलाही संबंध नसताना कोर्टाने कुठली तरी एक ऑर्डर दिली आणि त्याचे पडसाद जे आहेत ते जनजीवनात उमटले आणि एकदा परिस्थिती ही आंदोलन होण्यासारखी झाली की मग त्या आंदोलनाचा जो कंट्रोल आहे, नियंत्रण आहे, ते कुठल्या शक्तींच्या हातात जाईल हे आंदोलन सुरू करणाऱ्यांच्या हातामध्ये उरत नाही. कारण सरते शेवटी ते आंदोलन भडकवणारी आणि ते कसं भडकवायचं ह्याचं शास्त्र शुद्ध तंत्र शिकलेली मंडळी जेव्हा मैदानात उतरतात तेव्हा ते तुमच्या हातून नियंत्रण कसं काढून घेतात हे तुम्हाला कळत नसतं. तेव्हा या सगळ्याचा जो वस्तुपाठ आहे तो आपण बांगलादेशमध्ये बघितला. आणि मग प्रश्न असा पडतो की हे सगळं म्हणजे अनेक ठिकाणी तुम्ही लेख बघितले असतील, पोस्ट बघितले असतील, व्हिडिओ बघितले असतील आणि त्या सगळ्यामध्ये सातत्याने एकच सांगितलं जात आहे, डिसेंबर पर्यंत वाट बघा, बघा डिसेंबर पर्यंत काय चमत्कार होणार आहे ते. तर डिसेंबर पर्यंत चमत्कार घडवून आणायचा याचा अर्थ असा होतो की डिसेंबरच्या आतमध्ये भारतीय उपखंडामधली संपूर्ण परिस्थिती आमूलाग्र ज्याला म्हणतात तशी बदलून टाकण्याचा मनसुबा हा या अमेरिकन स्रोतांनी केलेला दिसतो. तो सरकारी स्रोत आहे असं आपण गृहीत धरण्याचं कारण नाही. सरकारच्या बाहेर सुद्धा अनेक शक्ती कार्यरत असतात आणि त्या तितक्याच शक्तिमान असतात, शक्तिशाली असतात आणि त्याच्यामुळे त्यांना यश मिळताना सुद्धा आपल्याला दिसतं. तेव्हा ह्या ज्या शक्ती आहेत त्यांना मोदी सत्तेमध्ये नको आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मोदींना फेवर करणारे, त्यांच्या जवळचे असणारे जे जे कोणी राज्यकर्ते आहेत त्या सर्व राज्यकर्त्यांच्या दिशेने हात बोट दाखवण्याची कामं चाललेली आहेत. त्याच्यामध्ये बळी पडला आहे तो बांगलादेशचा. बांगलादेशमध्ये सत्ता पालट झालाय. आजच्या घडीला तिथला जो राज्यकर्ता आहे तो मोदींचा ऐकणारा किंवा मोदींशी सहकार्य करणारा नाही एवढं आपण ठामपणे म्हणू शकतो. मध्यंतरीच्या काळामध्ये म्यानमारच्याही काही घटनांचा उल्लेख आला. अर्थात आजपर्यंत तरी निदान तिथे जे लष्कर सरकारवरती ताबा ठेवून आहे त्याच्यामध्ये काही बदल घडलेला दिसून येत नाही. पण एक मात्र खरं की प्रयत्न जरूर केला गेला, प्रयत्न मात्र केला गेला. हीच परिस्थिती पाकिस्तानमध्ये तर तख्तापालट करणं ही त्यांच्यासाठी फार छोटी गोष्ट आहे, कारण सगळंच त्यांच्या हातामध्ये आहे असं आपण मानतो. तेव्हा ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये कुठेही अमेरिका विरोधाचा मागमूस राहू नये अशा पद्धतीचं हे जे आयोजन चाललेलं आहे आणि ते नियोजनबद्ध रीतीने पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा एक जी बातमी आली, स्पुटनिक न्यूज हे एक रशियन वेबसाईट आहे आणि त्यांनी जी बातमी प्रकाशित केली त्याच्यामुळे ह्या शंका ज्या आहेत त्या अधिक दृढमूल होताना आपल्याला दिसल्या. या वेबसाईटने असं म्हटलेलं आहे की चंद्राबाबू नायडू सगळ्यांना माहिती आहे की तिथे जे राजकारण चालतं आंध्रमध्ये त्याच्यामध्ये चर्चचा फार मोठा सहभाग आहे आणि चंद्राबाबू नायडू आणि चर्च यांचं काही वावडं नाहीये. त्यांचं किती प्रमाणात सख्य आहे याच्यावरती वादविवाद होऊ शकतो, परंतु या बातमीमध्ये म्हटलंय त्याप्रमाणे अमेरिकेतले जे इव्हॅन्जलिस्ट आहेत, बॅप्टिस्ट चर्च आहे, ते बॅप्टिस्ट चर्च आणि आंध्रमधलं बॅप्टिस्ट चर्च ह्यांच्या संयुक्त प्रयत्नांनी चंद्राबाबू नायडू यांना पटवून देण्याचा प्रयत्न चालू आहे की त्यांनी मोदी सरकारचा आपला पाठिंबा काढून घ्यावा आणि तो पाठिंबा काढून घ्यावा, हे असं झालं तर मोदी सरकार गडगडेल अशी या लोकांची एक अपेक्षा आहे. मी त्याच्यावरती एक व्हिडिओ सुद्धा बनवला. तेव्हा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मोदी सरकारला खाली खेचण्याच्या गोष्टी, यांना वेग का आलाय हा मूळ प्रश्न आहे. आणि मग हा डिसेंबरचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त काय आहे आणि त्याचं इंगित काय आहे हे लक्षात घेणं महत्वाचं ठरेल. हा व्हिडिओ खरा म्हणजे मी त्यासाठीच बनवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की अमेरिकेमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये डेमोक्रॅटिक पक्षातर्फे सध्याच्या ज्या उपराष्ट्राध्यक्ष आहेत कमला हॅरिस यांची उमेदवारी जी आहे ती आता फायनल झालेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये रिपब्लिकन पक्षातर्फे डोनाल्ड ट्रम्प हे पूर्वीचे त्यांचे माजी राष्ट्राध्यक्ष उभे राहणार आहेत. कमला हॅरिस यांची उमेदवारी कशी आली ही एक रंजक कथा आहे मित्रांनो. रंजक अशासाठी की त्यांनी कुठलीही प्रायमरी लढली नाही. प्रायमरी सगळ्या लढल्या या बायडेननी आणि बायडेन हेच आपले उमेदवार म्हणून त्याच्यामधून पुढे आले, परंतु त्यांच्यावरती दडपण आणण्यात आलं. डेमोक्रॅटिक पक्षामधली जी वजनदार मंडळी आहेत त्या सर्व वजनदार मंडळींनी फोन करून बायडेन यांना सांगितलं की तुमची प्रकृती ठीक दिसत नाही, सबब तुम्ही या रेसमधून, या शर्यतीमधून माघार घ्यावी. हे सगळं कधी झालं तर बायडेन आणि ट्रम्प यांचं एक डिबेट झालं जून महिन्यामध्ये आणि ह्या डिबेटमध्ये ट्रम्प पुष्कळ पुढे निघून गेले आणि बायडेन त्याच्यामध्ये एक कमकुवत उमेदवार म्हणून जेव्हा त्यांची प्रतिमा पुढे आलेली दिसली त्यानंतर हे जे फॅक्टर्स आहेत, हे जे सामर्थ्यवान नेते मंडळी आहेत त्यांनी उचल खाल्ली आणि बायडेन यांच्यावर दडपण आणून त्यांना उमेदवारी मागे घ्यायला लावली. अर्थातच त्याच्यानंतर उपराष्ट्राध्यक्ष म्हणून कमला हॅरिस यांची उमेदवारी जी आहे ती ताबडतोबीने त्याच्यावर काम करायला सुरुवात झाली. त्यांना देखील जितक्या डेलिगेट्सची गरज आहे त्या डेलिगेट्सची गरज त्यांनी झपाट्याने पूर्ण केली. ह्या सगळ्यानंतर तुम्ही बघितलं असेल, अमेरिकन माध्यमांमधून अचानक कमला हॅरिस यांचा उदो उदो सुरू झाला. म्हणजे कमला हॅरिस म्हणजे कशा देवदूत आहेत आणि त्या अमेरिकेचं सगळं जे रूप आहे त्याचा काया पालट करून टाकणार आहेत अशा ह्याच्यानी एक चित्र रंगवलं जाऊ लागलं. आणि मग त्याच्यामधून कमला हॅरिस यांना जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा कसा मिळतो आहे याची वर्णन देखील आपण वाचायला लागलो. म्हणजे बायडेन यांना जी काही मतं मिळत होती एकंदरीत व्यापक जनमताच्या चाचण्यांमधून, त्याच्यामध्ये भरीव एक वाढ झालेली दिसली आणि जवळजवळ 3 ते 4% मतं ही कमला हॅरिसमुळे वाढली असं आता सगळे सर्व्हे दाखवायला लागलेले आहेत. या सगळ्या भानगडीमध्ये एक लक्षात ठेवा, कमला हॅरिस यांची जी कमकुवत स्थानं आहेत त्या कमकुवत स्थानांवरती प्रकाश जो कोणीही टाकत नाहीये. अमेरिकन माध्यमं जी आहेत ती याच डीप स्टेटच्या आणि त्याच ओपन सोसायटी फोरम किंवा अशी जी सगळी सोरोस मंडळी आहेत त्यांच्या हातामध्ये आहेत. आणि हे आपण भारतीयांनी अनेक वेळा अनुभवलेलं आहे. अँटी इंडिया जो प्रचार चालतो तीच ही मंडळी आहे जी कमला हॅरिसच्या बाजूने आज उभी राहिलेली आपल्याला दिसतात. आणि मग कमला हॅरिस, एक सर्वात मोठा गोंधळ होता की बायडेन यांच्या काळामध्ये महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि आता बायडेनच मुळात उमेदवार नसल्यामुळे त्याचं जे बिल आहे ते कमला हॅरिसच्या नावाने फाडू शकत नाही ट्रम्प साहेब, असं मत या वर्तमानपत्रांनी लोकांचं करून देण्याचा सपाटा लावलेला आपल्याला दिसतो. गंमत अशी आहे या सगळ्यामध्ये की त्यांनी जरी कितीही म्हटलं तरी देखील खरोखरच वस्तुस्थिती काय आहे, एक दोन गोष्टी मात्र महत्वाच्या ह्या आपल्याला मान्य केल्या पाहिजेत. एक उमेदवार म्हणून बायडेन साहेब आणि उमेदवार म्हणून कमला हॅरिस साहेब ह्याच्यामध्ये थोडा फरक आहे. पहिलं म्हणजे कमला हॅरिस या निवडून आल्या तर त्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष असतील आणि म्हणून महिलांची पसंती जी आहे ती एक नैसर्गिकरित्या त्या ओढून घेतील असा एक दावा केला जातोय. आणि दुसरा असा एक भाग आहे की त्यांचं जे पिताश्री आहेत ते कृष्णवर्णीय होते आणि मग त्यांना तो जो एक जन्मजात वारसा मिळालेला आहे ते त्या ह्याच्यातून एक कृष्णवर्णीय परत राष्ट्राध्यक्ष होतो आणि कृष्णवर्णीय महिला राष्ट्राध्यक्ष होतात. ह्या दोन मुद्द्यांसाठी कमला हॅरिस ह्या बायडेनवरती मात करण्याची जरूर शक्यता आहे मित्रांनो. आणि मग बायडेन यांचं पारडं जड जरी नसलं तरी कमला हॅरिसचं पारडं मात्र जड आहे असं आज माध्यमं तिथली सांगतायत. तिथले पोल्स येत आहेत, त्यांचे सुद्धा कल जो आहे तो आता असाच दिसतो आहे. तर मला एक शंका अशी आली की हे सगळं जर का असंच असेल आणि कमला हॅरिस या खरोखरच या शर्यतीमध्ये पुढे असतील तर मग भारतामध्ये रेजिम चेंज करायला पाहिजे आणि तो डिसेंबरच्या आधी करायला पाहिजे. ही घाई या मंडळींना कशासाठी लागलेली आहे? कमला हॅरिसच जिंकणार आहे, मग काय सावकाशीने केलेलं चालतं की 2 आणि 3 महिन्यामध्ये मोदींना हटवण्याची काय गरज आहे? सावकाशीने करू शकता तुम्ही. जानेवारीमध्ये त्या रीतसर सूत्र हातामध्ये घेतील. तुमचंच म्हणणं आहे की इतके व्यवस्थित सगळे पोल चाललेले आहेत की त्यांच्या मार्गामधले सगळे अडथळे दूर झालेले आहेत. ट्रम्प यांच्यासारखा हेकट, एककल्ली, टोकाची मतं असलेला आणि सर्व जनतेला सोबत घेऊन चालता न येणारा उमेदवार जो आहे असा मनुष्य प्रेसिडेंट होऊच शकत नाही. हा जर का तुमचाच थिसिस आहे, तुमचा सिद्धांत जर का असेल तर मग आत्ताच्या घडीला हे सगळं ऍक्सिलरेट करण्याचा, त्याला गती देण्याची, ऊर्जा देण्याची काय गरज भासली, हा एक साधा प्रश्न माझ्या मनात आला. आणि मग मला अशी शंका आली की हे सगळं जे चित्र रंग सफेदीचं चाललेलं आहे कमला हॅरिसच्या पार्श्वभूमीवरचं, ते खरोखरच सत्य आहे का? प्रत्यक्षामध्ये परिस्थिती काय आहे? आणि जर का डीप स्टेटला असेल, सोरोस गँगला असेल आणि इतर तिथे कोण जे सगळे फॅक्टर्स आहेत, घटक आहेत की ज्यांना मोदी सरकार नको आहे, तर ह्या सगळ्या ज्या कारवाया आहेत ह्या कारवाया ट्रम्प सत्तेत आल्यानंतर आपल्याला करता येणार नाही याची त्यांना खात्री असावी. आणि यदा कदाचित ट्रम्प निवडले गेले तर मग आपले मनसुबे जे आहेत ते आपल्याला पार पाडता येणार नाहीत, ह्या आशंकेने ही मंडळी ग्रस्त असावी. आणि ही जी आशंका आहे ह्याचाच अर्थ असा की कमला हॅरिस ह्या पडू शकतात, या हरू शकतात आणि त्याची शक्यता त्यांना जास्त मोठी वाटते. म्हणजे 50% त्या जिंकतील, 50% त्या हरतील, ही जी शक्यता आहे ही सत्य कथा आपण म्हणू शकतो. पण जर का ह्या शक्यतेचं गणित जे आहे ते 30% जिंकतील, 70% हरतील असं असेल तर त्यांच्याकडेच आकडेमोड आहे, त्यांच्याकडेच सगळे पुरावे आहेत. अशी शक्यता असेल तर मात्र ट्रम्प सत्तेत येण्याच्या अगोदर त्यांना मदत करू शकतील असे कुठचेही राज्यकर्ते भारतीय उपखंडामध्ये सत्तेवर असता कामा नयेत असा चंग बांधून मोदींच्या विरोधामधली जी आघाडी आहे ती अत्यंत गतिमान केली जात आहे असं शंकेला वाव आहे मित्रांनो, ही केवळ शंका आहे. ह्याच्याबाबत तुम्ही म्हणाल की पुरावे द्या, तर मी पुरावे देऊ शकत नाही. हा एक पॉलिटिकल गेसवर्क ज्याला म्हणतो तसं मी करते आहे. कमला हॅरिस या खरोखरच जिंकू शकत असतील, जिंकू शकत असत्या तर मात्र अशा पद्धतीने डीप स्टेट इतक्या, कारण त्यांचं खरं लक्ष सगळं त्यांना निवडून आणण्याकडे जायला पाहिजे, ते न करता म्हणजे त्यांनी कदाचित गृहीत धरलं की ठीक आहे हे तर चाललंच आहे माझं, पण निदान मी इथे तरी माझ्या मताप्रमाणे काहीतरी करून घेतो. कारण दुसरी शक्यता लक्षात घ्या की जर का भले ट्रम्प सत्तेवरती आले, परंतु इथे जर का मोदींची सत्ताच गेलेली असेल तर पुन्हा त्यांना सत्तेमध्ये प्रस्थापित करणं हे काही ट्रम्पच्या हातामध्ये नसणार आहे. कारण मग त्यांना जो संघर्ष करावा लागेल तो संघर्ष खूप मोठा असेल आणि अतिशय तीव्र असेल. तेव्हा ट्रम्प यांच्या मार्गामध्ये अडथळे कसे निर्माण करून ठेवता येतील या दृष्टिकोनातून या सगळ्या योजनांना गती मिळते आहे, चालना मिळते आहे असं आज आपण म्हणू शकतो. या सगळ्यांना माहिती आहे की अध्यक्षीय निवडणुकीच्या आधी मोदींनी अमेरिकेचा दौरा आखलेला आहे आणि तो दौरा काही केवळ अमेरिकन नेत्यांना भेटण्यासाठी नाही, व्हाईट हाऊसमध्ये जाऊन विद्यमान जे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि इतर त्यांची अधिकारी मंडळी आहेत त्यांना भेटण्यापुरता तो सीमित नाहीये, तर भारतीय ज्याला आपण डायास्पोरा म्हणतो, इंडियन डायास्पोरा, त्यांच्यापर्यंत मोदी पोचणार आहेत. एक एकंदरीत असं एक अनुमान आहे, निरीक्षण असतं की साधारणपणे 60 ते 70% भारतीय वंशाचे जे अमेरिकन मतदार आहेत ते डेमोक्रॅटिक पक्षाला मत देत असतात. म्हणजेच ते यावेळेला कमला हॅरिस यांना मत देण्याची दाट शक्यता आहे. आणि ह्या पर्सेंटेजमध्ये मोदींमुळे जर का काही फरक पडू शकला तर तो ट्रम्प यांच्यासाठी अत्यावश्यक आहे आणि डीप स्टेटसाठी तो अनवॉन्टेड आहे, त्यांना त्याची बिलकुल इच्छा नाहीये तशी. परंतु ते होणार आहे कारण मोदी अमेरिकेत जाणार आहेत. त्यांनी ते काही भले ट्रम्प यांचा प्रचार करतील अशी बाब नाहीये, त्यांनी प्रचार करण्याची गरज सुद्धा नाहीये मित्रांनो. परंतु एक मोदी तिकडे हजर असणं अमेरिकेमध्ये ह्याच्यामुळे खुद्द अमेरिकन मतदार सुद्धा प्रभावित होऊ शकतो. ह्याचं दुसरं कारण सांगते तुम्हाला मी, आणि ह्याचं दुसरं कारण जे आहे ते ग्लोबल साऊथ आहे. ते ग्लोबल साऊथ कसं आहे ह्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ करीन, कारण तो एक मोठा मुद्दा आहे आणि या मुद्द्यासाठी मी तुमच्याकडे परत ह्या विषयासाठी येईन. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्यासोबत कायम असंच राहू द्या. धन्यवाद.